नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. पारंपरिक कोणतीही गोष्ट असू द्यात, त्याची सर कोणत्याच गोष्टीला येणार नाही. पण हल्ली आपण काय बघत असतो की कामाचा लोड कमी झाला पाहिजे, कमी कष्टात कमी वेळेत अशी गोष्ट आपली झाली पाहिजे आणि तेही पारंपरिक पद्धतीच्या चवीची झाली पाहिजे. आज आपण अशाच पद्धतीची कुरवडी पाहणार आहोत, जे की कमी कष्ट पडतात, पटकन होते आणि त्याच चवीची कशी बनते हे आज आपण पाहणार आहोत. पांढऱ्या शुभ्र अशा कुरवड्या. ही कुरडई 3 ते 4 पट फुलणारी पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी आहे, कमी तेलकट आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला तरी एक विनंती आहे माझी, एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करा. आता इथं बघा, मी हे तांदळाचं बारीक दळलेलं पीठ आहे. पीठ गिरणीतून दळून आणायचं म्हणजे छान बारीक येतं आणि बारीक पिठाच्या कुरड्या एकसारख्या लगत छान शिजल्याही जातात आणि छान पडल्याही जातात. तांदूळ 1 ते 2 घंटे भिजवायचे, सुकवायचे आणि मग गिरणीतून हे असं पीठ तयार करून आणायचं. घरी मिक्सरवर तेवढं बारीक होत नाही, झालं तरी थोडंसं मोठं मोठं राहतं, मग ते चाळावं लागतं. पण गिरणीतून असं बारीक येतं. गिरणीतून आणलं तरी ते चाळून घेतलेलं आहे, कारण एखादं काही येऊ शकतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं हे पीठ सगळं चाळायचं. आणि जेवढं पीठ घेतलं आहे, आता इथं मी पाव किलोच्या अंदाजाचं पीठ आहे, म्हणजे 1 ग्लास तांदळाच्या ह्याचं पीठ आहे, त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि मीठ लगेच टाकून घ्यायचं. मीठ छान मिक्स होतं त्याच्यामध्ये. पहिल्यांदा सुरुवातीला 1 चमचा मीठ टाकायचं, परत चव बघून मग मीठ टाकायचं. मीठ सुरुवातीला जास्त टाकायचं नाही. आता मी जेवढं पीठ घेतलं आहे तेवढं एक बाऊल टाकून मिक्स करून घेतलं आहे. परत आणखी थोडंसं तेवढंच पाणी घेऊन ते पीठ छान असं सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसा आपला गव्हाचा चीक असतो त्या पद्धतीचं हे पीठ तयार करायचं आहे. इथं उकड काढून कुरवड्या शक्यतो करायच्या नाहीत, कारण त्याच्या कुरवड्या जरा तुटतात, तारा तुटतात आणि त्या खुसखुशीतही इतक्या होत नाहीत. असं जसं आपण पारंपरिक पद्धतीचा चीक असतो पातळ, त्या पद्धतीनं हे करायचं आणि 5-1 मिनटं हे चीक असाच ठेवायचा. जास्त वेळ नाही ठेवला तरी चालेल, पण 5-1 मिनटं थोडंसं पाणी मिक्स केल्यानंतर हे आपण तांदळाचं चीक असाच ठेवायचा. आणि लगेचच त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा पापडखार घालणार आहे. जास्त पापडखार घालायचा नाही, एकतर त्या लालसर होऊ शकतात. अर्धा चमचा पाव किलो पिठासाठी पुरे होतो आणि एवढं इतपत हे करून ठेवायचं. आता आपण चीक शिजण्यासाठी पाणी घेणार आहोत. आता जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी चिकाला लागणार आहे शिजण्यासाठी, पण दुप्पट घेऊन परत त्याचं एक पट काढून ठेवायचं आहे गरम पाणी. कोणताही चीक शिजवताना जवळ पिठाच्या दुप्पट पाणी गरम करायला घ्यायचं, पण एक पट पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे. एक पट म्हणजे ते जेवढं पीठ आहे त्याच्या तेवढंच पाणी, आणि थोडंसं जास्त काढलं तरी चालू शकतं. थोडं पाऊण बाऊल ठेवलं तरी, हे छोटंसं पातेलं आहे ते पाऊण ठेवलं तरी चालतं. आता इथं पाणी आपलं गरम झालं आहे चांगलं. मी दुप्पट टाकलं होतं पाणी, त्यातलं एक पट पाणी काढून ठेवायचं. वाटल्यास आणखीन एक वाटीवर काढलं तरी चालेल, कारण थोडंसं पुढं पातळ झालं तर ते घट्ट व्हायला खूप वेळ लागतं, त्यामुळे पण नाही होत. एक पट पाणी पुरे होतं एक तांदूळ जेवढं पीठ घेतलं तेवढ्या पिठाला. आता आपण पाणी गरम केलं आहे, खळखळ उकळायचं नाही, गाठी होतात त्याच्या. गरम पाण्यामध्ये हे आपलं चीक टाकून द्यायचं आणि बेलण्यानं चमच्यानं ज्यानं तुम्हाला हलवायचं आहे त्यानं ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. सुरुवातीलाच असं जास्त फिरवलं की त्याच्यात गाठी होत नाहीत आणि पुढं आपल्याला सोपं जातं. एक सलग तारा पडतात शेवग्यातून, त्यामुळे हे असं. आणि परत गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. पीठ टाकेपर्यंत गॅसची फ्लेम स्लो करायची आणि थोडीशी आट टाकल्यानंतर मोठी करायची, म्हणजे पटकन आळून येतो तो चीक. आता ह्या बेलण्याचा वापर न करता मी असं चमच्याचा करणार आहे. यानं पटकन गाठी फोडल्या जातात आणि हटायलाही सोपं जातं. तुमच्याकडे चाटू वगैरे काय असेल तर त्यानं तर आणखी जास्त सोपं जातं, पण या चमच्यानंही असं हटायला सोपं जातं. आणि हे असं हटल्यामुळं काय होतं, चीक एकसारखा शिजला जातो, खालीवरी छान होतं. त्यामुळे असं हलवायचं दोन्ही साईडनं, एक साईडला घ्यायचा, परत दुसरी साईड बदलायची, परत ती साईड अलीकडे घ्यायची, असं हटत हटत. यानं काय होतं, गाठी एखादी असेल तर फुटली जाते आणि चीक एकसारखा शिजला जातो. हे अशा पद्धतीनं आपल्याला दोनदा तीनदा हटून घ्यायचं आहे आणि दोनदा तीनदा झाकून चांगल्या 5-1 मिनिटाची वाफ द्यायची आहे. 15 ते 20 मिनटं हा चीक शिजला गेला पाहिजे. त्यानं काय होतं की कुरडी आपली छान निब्बर अशी, म्हणजे शेवटपर्यंत जशी आहे तशी राहते, तुटत नाहीत, त्याच्या तारा तुटत नाहीत, एक गोल गोल अशा वर्षभर राहतात. त्यामुळे जितका तुम्ही चीक शिजवताल कोणत्याही पदार्थाचा, त्यानं त्या पदार्थ तुटत नाही, शेवटपर्यंत आहे असा राहतो. आणि असं झाकून ठेवायचं. दोनदा तीनदा झाकून ठेवल्यानंतर छान त्याला वाफ भेटली. आता आपल्या चिकाला छान शाईनही आलेली आहे, चिकाचा कलरही बदललेला आहे. आता चीक छान शिजला आहे तांदळाच्या पिठाचा. आता आपण या साच्यामध्ये घेऊन छान अशा कुरवड्या तयार करून घेऊयात. एक सलग पडतात, चीक छान शिजलेला असेल तर तारा छान पडतात, व्यवस्थित कुरवडी आपली तयार होते. आज सगळ्या कुरवड्या आपण करून घेऊयात.
गरम गरम असताना करायचं. थोडंसं वाटलं की थोडं पातळ आहे तर थोडं थांबूनही करता येतात, पण घट्ट चीक झाला असेल तर पटकन गरम गरम करायच्या, म्हणजे तारा छान येतात आणि शेवटपर्यंत कुरडी एकसारखी येते. अशा अशा एवढ्या पिठामध्ये 25 ते 30 अशा मोठ्या म्हणजे 2 ते 2.5 वेड्याच्या तयार होतात आणि 1.5 ते 2 वेड्याच्या कुरड्या अशा 30 ते 40 एवढ्या पिठामध्ये तयार होतात. अशा सगळ्या कुरड्या आपल्याला उन्हाला छान वाळवायच्या आहेत. ऊन असेल तर चांगलंच आहे, कुरवड्याचा कलर आणखीन छान पांढरा येतो. अशा पद्धतीच्या ह्या वाळल्यानंतर आपल्या दिसतात त्या कुरवड्या छान अशा सुटसुटीत तारा तयार झालेल्या आहेत. तळल्यानंतर एकदम मस्त अशा फुलतात आणि पटकन होणाऱ्या आहेत. करायच्या असल्या तर अशा पद्धतीच्या झटपट कुरवड्या तयार होऊ शकतात. तळल्यानंतर ह्या अशा खुसखुशीत एकदम बॉबीच्या चवीच्या लागतात त्या कुरवड्या आणि गव्हाचं जसं असं आपण पारंपरिक पद्धतीच्या तयार करतो त्याच पद्धतीच्या होतात. व्हिडिओ आवडला तर.